नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमच्या सर्वांचं सायम्या सकाळ स्वागत करतो. सायरा मित्रांनो, सर्वांना अवतारावरनं दिसत असेल कोकणात आल्यानंतर भात लावणी वगैरे चालू आहे. याच्या आधीचा पहिला व्हिडिओ बघितला तुम्ही, जो आपण पपुदाच्या शेतामध्ये काम केलं, त्याच्यामध्ये आपण खूप काही गोष्टी शिकलो. ते लावणी शिकलो करायला, बैल नांगरायला शिकलो, आवण कसं काढलं तर बांधलं कसं आलं त्या गोष्टी शिकलो. पण आजचा व्हिडिओ जो असणार आहे मित्रांनो, कारण का खूप ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे बहुतेक जणांच्या लावण्या ह्या नाहीच होणार आहेत. तर पपुदाच्या शेतामध्ये आपण, कारण तिकडे थोडासा भाग राहिला होता, तिथे पाणी आहे, त्याच्यामुळे आज लावणी तिथेच करणार आहोत आम्ही. फुल मजा येणार आहे. बघा सकाळ सकाळ चिखलामध्ये याच्यासाठी मागलो आहे, कारण का सकाळी लवकर उठून बाबूदाचा आवण काढायला गेलो होतो, म्हणजे भात काढायला गेलेलो होतो. तो काढला, दुसऱ्या शेतात ठेवला आणि आता परत पप्पूदादाकडे चाललो आहे. सो मजा येते. आजची धमाल ही वेगळी असणार आहे. त्यानंतर दुपारी आंघोळीला देखील नदीवरती जाणार आहे आपण. मग नदीवरती आंघोळ करून व्हिडिओचा आपण नंतर शेवट बघू. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सो चला डायरेक्ट आता शेतात भेटूया. हे बघा मित्रांनो, अर्ध्या जणांचा भात लावून झालेला आहे आणि अशा प्रकारे आमच्याकडे भात लावणी केली जाते. बाकी इथं आता काम चालू आहे. टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेक. काय काय ठिकाणी इथे तर कोण शेती नाही करणार आहे. इथे भात लावून झालेला आहे. आता आम्हाला या वरच्या तोंडातला भात लावायचा आहे. मुंबईवरनं दादा वगैरे पण आलेत आता, तर बघूया आता काय मजा येते. बघा हे आपल्या अरुण काकांचं घर आहे, हे मायाचं घर आहे. अरुण काकांनी घर म्हणजे खूप जबरदस्त बांधलं बघा, कारण का एवढा हिरवगार निसर्गामध्ये त्यांचं घर एवढं उठून दिसतं ना मित्रांनो, बहुतेक जणांना आवडतं. कारण का इथे हिरवगार निसर्ग, आजूबाजूला असं हिरवगार निसर्गामध्ये त्यांचं घर आहे, भारी वाटतं. दादा बघा आजच मुंबईवरून आलाय, <laughs> आज महाडवरनं आलाय, महाडवरनं भात लावायला. आणि आल्या आल्या लगेच आला, 5 मिनटं पण नाही झाले, गाडी पार्क करून लगेच भात काढायला आलाय. सो चला कामाला सुरुवात करू, मग नंतर भेटूया. या बाजूचा मित्रांनो आवण काढून झालेलं आहे आणि आता इथे जेवल्यानंतर मग नांगर फिरून चिखल वगैरे केला जाईल. चिखल केल्यानंतर मग आता जो आता आम्ही आवण बाहेर काढून ठेवतो ना, आवण ह्यासाठी बाहेर काढतो आहे जेणेकरून जेव्हा आपण आवण काढतो ना त्याखाली चिखल वगैरे असतो मुळांना, तर ते मुळांचा चिखल जेव्हा असतो ना तो लावताना आपल्याला त्रासदायक असतो. मग ते जेव्हा आवण व्यवस्थित आपण धुतो ना चिखलाचा, तेव्हा आवण हे बघा अशा प्रकारे मुळं साफ होऊन जातं, म्हणजे जो चिखल असतो तो पूर्ण साफ होऊन जातो. सो त्याच्यामुळे इकडे आवण धुवून पाण्यामध्ये इकडे तुम्हाला व्यवस्थित ठेवून मग जेव्हा नांगर वगैरे फिरवला जाईल, चिखल केला जाईल, तेव्हा हेच आवण उचलून आपण इथे आहे. आता हे बघून तुम्हाला वाटत असेल की एवढं शेतामध्ये पाणी असून नांगरणी का म्हणजे लावणी का नाही झाली. तर मित्रांनो हे बघा, इथे पूर्ण सुकं पडलं आहे. इथे पाणी ह्यासाठी आहे कारण का समोर जो झरा वाहतोय ना, त्या झऱ्याचं पाणी इथे आम्ही साठवलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या एवढ्या शेतामध्ये पाणी आहे, बाकी कोणत्याच शेतामध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे लावणी होत नाही आहे. सो इथे त्यामुळे लावणी होते. हे बघा इकडे आता आवण अशा प्रकारे धुतलं जातं, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं आवण धुतलं जातं, ते आवण धुवून मग एका साईडला आणलं जातं. भारी भारी. चला फटाफट आवण काढून घ्या, पावसाला सुरुवात झाली बघा. पाऊस बघा, पावसाला सुरुवात झाली आहे. फटाफट आवण काढून मग जेवून मस्त कालच्यासारखी धमाल करूया. मस्त मित्रांनो जेवणाचा ब्रेक झाला आहे आता, आणि जेवण वगैरे करून आता बैल वगैरे आम्ही घेऊन आता परत त्याच जागेवरती चाललो आहे जिथे आता आपल्याला चिखल करायचं आहे. चिखल करून मग नंतर परत भात लावणी करायला घेऊ. म्हणजे जो आता आवण काढला आहे ना तो तिकडे भात लावायला घेऊ. सो बैल निघालेत आता, मस्त सकाळपासून आराम केला आहे, आता मस्त चिखल करूया. चला, एक बैल पुढे गेलाय आणि दुसरा बैल माझ्याकडे आहे. आणि हे आपलं हनुमान मंदिर, पप्पूदाचं घर आता दाखवता नाही आलं, कधीतरी नंतर दाखवेन. मुंबईला पण निघायचं आपल्याला आज. चला जाऊ मस्तपैकी नांगर धरू आता आणि मग भात लावणी करूया. ते बघा नांगर बांधून झालं बैलांना आता, आणि आता हेच नांगर इकडे फिरवून हा जो भाग आहे ना इथे चिखल केला जाईल. तर पहिला आता असं फिरवलं जाणार, मग नंतर चिखल करण्यासाठी तुम्हाला गेल्या वेळी दाखवलं ते असं फिरवलं जाणार. बऱ्यापैकी काल जे आपण केलं होतं ना आवण काढून जे लावलं होतं चिखल वगैरे करून, तो हा भाग आहे जो कालच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. त्याच्यामध्ये बघा व्यवस्थित सर्व मस्त लावून झालेलं आहे. आता एक राऊंड जरा सध्या असाच देतात बैलांना. पाणी प्यायला लागला बैल. आता चला कामाला सुरुवात करूया आधी. इथे नांगरणी चालू आहे मित्रांनो आणि आता पंड्या दादा खत टाकतोय. युरिया खत म्हणून बोलतात खताला, काय बोलतात? सुपर युरिया खत म्हणून आहे. जो चिखल केला ना की टाकतात, त्याच्यानंतर मग लावणी चालू होते. सो एका बाजूला खत टाकणं चालू आहे. इथे आव्हान वगैरे काढून ठेवलेत आम्ही. चिखल हे बघा, बेकार बेकार. भरू तिकडे चिखल, माती टाकू, गवत टाकू. आता कळायला मित्रांनो पावसाळ्यात पण ट्रेनला गर्दी का असते, तर खरं शेतीला वगैरे देखील आपले कोकणवासी खूप येत असतात, कारण का ही अशी धमाल घ्यायची असते. भारी जबरदस्त. बऱ्यापैकी मित्रांनो लावणी झालेली आहे. 2 दिवसामध्ये हा खूप वेगळा अनुभव होता. आजच्या दिवशी देखील जास्त नांगर धरता नाही आला, कारण छोटी जागा होती, बैलांची भीती मलाच होती, म्हणून मी <laughs> जास्त वेळ पकडलं नाही, थोडा वेळ पकडलं. धमाल म्हणजे आलो आहे तर जरा मजा मारून जायचीच आहे नांगर पकडून. बाकी भात लावणी तर एकदम जबरदस्त शिकलं, दरवर्षी यायचा प्रयत्न करत जाईन आता. चला पूर्ण चिखलाने माखलो आहे बघा, कपडे तर हे बघा हालत बेकार, पूर्ण पूर्ण हालत बेकार. आता चेहरा धुतला म्हणून नाही तर पूर्ण चिखल उडलेला होता. तर आता जातो मस्त आंघोळीला, कारण का रात्री लगेच 10 वाजता आपली गाडी आहे, ती चुकली काशी कामावर जायचं आहे. बाकी ज्या कामासाठी आलो होतो ते पण काम झालेलं आहे, ते आजच्या दिवसामध्ये झालं, काल झालं नाही. आणि आता आंघोळीला जाऊ, आंघोळ करून मग परतीचा प्रवास करूया. चला आता नदीवर जा, गणपतीच्या डोहावरती. या जागेवरती आल्यानंतर मित्रांनो गणपतीची आठवण येते, भारी. आता मस्त गणपतीच्या डोहामध्ये आंघोळ करूया, उड्या बिड्या मारूया, जरा धमाल करूया. कुणालने बघा उडी मारून झाला पण. पव्या दादा, मी, रोशन, सौरभ आणि हा आलाय. हा. चला आता मस्त आंघोळ करूया आणि मग नंतर मजा करूया. चला हो बघा सौरभ बघा भारी झोपलाय. सौरभ हा बघा, हा राम, हा मुंबईकर झालाय सध्या, भावी सरपंच आमचा मुंबईकर झालाय. रोशन तर गावीच असतो सध्या. आता पाणी त्या मानाने कमी आहे. गणपतीला मित्रांनो जबरदस्त पाणी असतं इकडे. तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तेव्हा पाणी खूप जबरदस्त असतं. ही मजा असते गणपतीच्या डोहामध्ये आंघोळ करायची. मित्रांनो मस्त आंघोळ वगैरे करून आलो. आता मुंबईला जायची तयारी चालू होईल, कारण का आपली 9:30 वाजता 10 वाजता गाडी आहे, कारण पालगडला जायचं आहे मग, त्याच्यामुळे लेट नको, टायमावर गाड्या असतात एक तर रात्रीच्या. सकाळी 4 वाजेपर्यंत पोहोचून जाईल घरी, मग नंतर झोपेन वगैरे, मग कामाला जायची तयारी. 2 दिवसाचा व्हिडिओ बघितला तो मी भात लावणीचा, खूप वेगळा अनुभव होता, खूप काही नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या, मजा आली, धमाल आली. त्याच्यामध्ये पायाला पण मजबूत लागलेले, थोडंफार असे वार झालेले दगडी वगैरे, कारण चिखलामध्ये कळत नव्हतं, आता ते कळत आहे, पण मजा केली, धमाल केली. या 2 दिवसामध्ये तुम्हाला देखील कोकणातल्या नवीन काही गोष्टी शिकायला भेटल्या. ज्यांना भात लावणी केली नसेल त्यांच्यासाठी तर मी खरंच सांगेन, एकदा तरी भात लावणी असो, नांगरणी असो, पेरणी असो, काही असो, कोकणामध्ये या पावसाळी वातावरणामध्ये ह्या नवीन गोष्टी काहीतरी शिकायला भेटतील आणि करायला जो अनुभव असतो ना तो काहीतरी वेगळा असतो, त्याच्यामुळे नक्की या. सो कोकणातला हा शेवटचा व्हिडिओ असेल. लवकरच पुढच्या महिन्यात आलो तर नक्की येईन मी परत, कारण का थोडंफार गणपतीचं सामान वगैरे घेऊन यायचं आहे. आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम.